शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात निघालेल्यांना जुनी पेन्शनबाबत मिळणार दिलासा. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात निघून त्यानंतर नियुक्ती मिळालेल्या जिल्ह्यातील 149 उपशिक्षकांना जुनी पेन्शन लागू झाली आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी मान्यता दिली आहे. त्यामुळे जुन्या पेन्शनपासून वंचित शिक्षकांना म्हातारपणी आधार मिळणार आहे. परंतु महाराष्ट्र राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदान व अंशतः अनुदान नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी याबाबत अद्याप शासनाने निर्णय घेतलेला नाही. म्हणून आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी आज सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला. राज्य सरकारने 2005 नंतर नियुक्त झालेल्या सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देणे थांबवले आहे. त्यांच्यासाठी सध्या नवीन पेन्शन योजना सुरू केली आहे. मात्र 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघून नंतर नियुक्ती व तांत्रिक अडचणीमुळे राज्यातील हजारो शिक्षक जुन्या पेन्शनपासून वंचित होते. या प्रश्नी शिक्षक आमदारांनी विधिमंडळात आवाज उठवला होता. तसेच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघूनही नंतर नियुक्ती मिळाल्याने जुन्या पेन्शनपासून वंचित शिक्षकांना त्याचा लाभ देण्याची मागणी राज्यातील अनेक शिक्षक संघटनांकडून करण्यात आली होती. तर काही संघटनांनी न्यायालयातही धाव घेतली होती. त्यामुळे राज्य सरकारने 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघून नंतर नियुक्ती मिळालेल्या शिक्षकांना जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला होता. त्यानुसार 1 ऑक्टोबर रोजी अशा शिक्षकांना जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचा आदेश शालेय शिक्षण विभागाने सर्व जिल्हा परिषदांना दिला होता. सोलापूर जिल्हा परिषद प्रशासनाने अशा प्रकारे नियुक्ती मिळालेल्या आणि आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांची नियुक्तीच्या ठिकाणची माहिती मागून 149 शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करण्याचा प्रस्ताव प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्यासमोर ठेवला. त्यांनी त्याला तात्काळ मान्यता दिली आहे. त्यामुळे 149 शिक्षकांना निवृत्तीनंतर जुन्या पेन्शनचा लाभ मिळणार आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदान व अंशतः अनुदान नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी याबाबत शासन लवकरच सकारात्मक निर्णय घेईल अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.